नमस्कार, श्री Swami Samarth. हनुमान जयंतीला काही नाही केले तरी चालेल. नमस्कार मित्रांनो, हनुमान जयंती जन्मोत्सव हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील. सनातन धर्मात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तीने साजरी केली जाते. कलियुगाची देव म्हणजे ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. बजरंगबलीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजींची पूर्वविधीपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. याशिवाय हनुमान जयंतीला काही उपाय आहेत जे केल्यास फायदे मिळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये हनुमान जयंती कधी आहे, तसेच हनुमान जन्मोत्सवाचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि काही खास उपायांबद्दल पाहणार आहोत. त्याचा तुम्हाला फायदा होईल. परंतु त्याआधी जर तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा. हिंदू महिन्यातील चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. यंदा ती 12 एप्रिल 2025 रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा तिथी 11 एप्रिल पहाटे 3:21 मिनिटांनी सुरू होईल आणि 12 एप्रिलला पहाटे 5:51 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हनुमान जयंती ही 12 एप्रिल शनिवारी साजरी केली जाईल. हनुमान जन्मोत्सवाची पूजा शुभ मुहूर्त 12 एप्रिल रोजी शनिवारी सकाळी 7 वाजून 34 मिनिटांपासून ते 9 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे आणि तुमचा शुभ मुहूर्त सायंकाळी 6 वाजून 46 मिनिटांपर्यंत ते रात्री 8 वाजून 8 मिनिटांपर्यंत राहील. या दोन शुभ मुहूर्तावर हनुमानजीची पूजा करू शकता. चला तर आता जाणून घेऊयात हनुमान जन्मोत्सव कोणते उपाय करावेत. 1. चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्हाला गंभीर संकटात अडकावं लागेल तेव्हा मंगळवार, शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवात हनुमानजींना चोळा अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकटे येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते. जो व्यक्ती चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या, संमोहन, भूतबाधा, घटना अपघात, कर्ज, ताण किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागत नाही. 2. पानाचा विडा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल ते तुम्ही करू शकता नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सव दिवशी मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा, तुमचे काम पूर्ण होईल. 2. पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला आणि ते वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. अशा 5 पानावर 5 दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचे अडथळा दूर देखील होतो. 4. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने त्रास होत असेल तर नंतर 11 पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकू भगवान श्रीरामाचे नाव लिहा, त्याची एक माळ बनवा आणि बजरंगबलीला घाला. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील, पैशाशी संबंधित समस्याही दूर होतील. 5. संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि नेहमी त्यांच्या नैवेद्यात ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय करणे देखील खूप प्रभावी मानले जाते. 11 केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण करा. केल्यानंतर ते प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून द्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या समस्या दूर होतील. 6. एक नारळ घ्या आणि त्यांची सिंदूर अक्षदाने पूजा करा. नंतर तो हनुमानजीच्या मंदिरात अर्पण करा, तुम्हाला आर्थिक लाभ होईल. 7. कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण केला जातो. परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वज अर्पण केला तर तुमचा आदर वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती कराल. हा ध्वज त्रिकोणी किंवा त्यावर भगवान श्रीरामांचे नाव लिहिलेले असावे. यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरात ध्वज दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. 8. रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना रामाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामांची पूजा केल्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. पिंपळाच्या पानावरच्या चमेलीचे तेल आणि सिंदूर घालून रामाचे नाव लिहा आणि ते हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्तता मिळते. 9. हनुमानजींना लाडू अर्पण करा. असे म्हणतात की हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत त्यांना लाडू अर्पण केले तर लवकरच प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ तुमची पदोन्नती शक्यता असेल आणि तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात बेसनाचे लाडू करा. यामुळे तुमच्यावर भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नती मिळेल.
10. संपत्ती वाढीसाठी तुळशीची माळ अर्पण करा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा सीतामाईंना हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले आणि तेव्हा त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलीला अर्पण केल्याने नैवेद्यात तुळशीचा उपस्थिती आवश्यक मानली जाते आणि त्यांना तुळशीची माळ अर्पण केली जाते. हनुमान जयंतीला बजरंगबलीला तुळशीचा नैवेद्य दाखवला जातो. काळा हरभऱ्याचा नैवेद्यात समावेश करतात. 11. काळ्या हरभऱ्यासह उपाय. काळे हरभरे आणि बुंदी हे बजरंगबलीचे सर्वात आवडते मानले जातात. हनुमान जयंतीच्या आदल्या रात्री 1.5 किलो काळे हरभरे भिजवा आणि जयंतीच्या दिवशी हा हरभरा उकळावा आणि ते 1.25 किलो बुंदीमध्ये मिसळा आणि हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलीच्या मंदिरात आणि तो प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटून द्या. हा उपाय केल्याने हनुमानजींना तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमचा आर्थिक त्रास दूर होतील. 12. हनुमानजींना त्यांचा अभिषेक. पूजेदरम्यान गंगाजलाने अभिषेक करा. हे केल्याने शुभ परिणाम मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारचा शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही त्या थोडेसे गंगाजल मिसळले तर त्याचे शुभ परिणाम लवकरच मिळतात. 13. गुलाबाची फुले. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान हनुमानजींना कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते की गुलाबाचे फुले विशेषतः हनुमानजींना अर्पण केली जातात. शास्त्रानुसार हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. 14. हा उपाय तुम्हाला शनिदोषापासून आराम देईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमान जयंतीला कागदी बदामासह लवंग आणि भरलेले पान अर्पण करा. यानंतर अर्ध बदाम काळ्या कपड्यात बांधा आणि नंतर ते घराच्या दक्षिण बाजूस लपवा आणि कोणीही ते पाहू नये याची खात्री करा. यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून आराम मिळेल आणि तुमचे सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. 15. जर तुम्ही हनुमान जयंतीला हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो. 16. जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा आणि नंतर तिथे बसून 11 वेळा हनुमान चालीसा पठण करा. असे केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. 17. कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि 11 11 जाणे उडीद, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसेचे ते पठण करा, ते फायदेशीर ठरेल. 18 सर्व त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला पारापासून बनवलेल्या भगवान हनुमानजींची पूजा करा आणि रामदूताय नमः हा मंत्र रुद्राक्ष माळ वापरून 108 वेळा जप करा. 19 मोहरीच्या तेलात एक लवंग टाका आणि हनुमानजींची आरती करा. तुमच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसे मिळतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.